नमस्कार, मी satish vaijapurkar शिर्डीतून सकाळचं काम करतो. यावेळीची लोकसभा निवडणूक अन्य लोकसभा निवडणुकीच्या म्हणजे यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकींच्या तुलनेत काहीशी वेगळी निवडणूक होती. या निवडणुकीचा बोलबाला प्रामुख्याने सोशल मीडियावरून जास्त झाला आणि एरवीच्या निवडणुकांमध्ये ज्या प्रचाराच्या गाड्या, चौ चौका चौकातल्या सभा, घोंगडी बैठका ज्याला आपण म्हणतो, पारावरच्या बैठका, हे चित्र कुठेही दिसलं नाही. म्हणजे ज्या मोठ्या रॅलीज झाल्या, म्हणजे इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले नगर जिल्ह्यामध्ये, उद्धव ठाकरे येऊन गेले, बाळासाहेब आंबेडकर येऊन गेले, त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर येऊन गेले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले, देवेंद्रजी फडणवीस येऊन गेले, सगळ्यांच्या सभा झाल्या, सभा मोठ्या झाल्या, पण सभांचा जो इम्पॅक्ट असतो म्हणजे सभेचे प्रतिध्वनी उमटावे लागतात. म्हणजे मोदीजींची सभा झाली, मोदीजींनी जे सभेत मुद्दे उपस्थित केले त्याची दुसऱ्या दिवशी माध्यमातून जनतेमधून चर्चा होणं अपेक्षित असतात. त्याला सांगा त्याला म्हटलं जातं सभेचा इको. तर सब कुठल्याही एकाही नेत्याच्या सभेचा इको उमटला नाही, हे या मतदारसंघीचं मतदारसंघातल्या म्हणजे नगर जिल्ह्यातल्या दोन्ही मतदारसंघातल्या निवडणुकीचं वैशिष्ट्य. वैशिष्ट्य क्रमांक दोन, ही निवडणूक प्रतिमांचा खेळ म्हणून खेळली गेली. प्रतिमांचा खेळ उत्तरेत पण झाला, म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघात पण झाला, आणि प्रतिमांचा खेळ दक्षिण लोकसभा मतदारसंघात म्हणजे नगर लोकसभा ते जे दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघ आहे तिथे पण झाला. प्रतिमांचा खेळ अशा अर्थाने की तिकडे डॉक्टर सुजय vikhe patil हे एका संपन्न राजकीय वारसा असलेल्या घरातल्या म्हणजे मोठ्या घरातले शुगर लॉबीचे प्रतिनिधी म्हणून त्या निवडणुकीत होते आणि निलेश लंके यांनी आपली प्रतिमा कॉमन मॅन, मी सर्वसामान्य माणूस, रस्त्यावरून चालणारा माणूस अशी जाणीवपूर्वक निर्माण केली. ती होती का नाही आपल्याला माहीत नाही, परंतु त्या हा प्रतिमांचा खेळ झाला की सुजय विखे हे जणू काही मोदींच्या भाषेमध्ये शहनशाह आणि आपले निलेश लंके यांनी स्वतःची प्रतिमा शेवटपर्यंत जमिनीवरून चालणारा, सामान्य माणसांना भेटणारा, सहज उपलब्ध होणारा सामान्य माणूस अशी प्रतिमा जपली. हा झाला दक्षिणेतला प्रतिमांचा खेळ. आता उत्तरेत काय झालं ते बघू. उत्तरेमध्ये हाच जसं दक्षिणेमध्ये लोकांनी सांगितलं, ज मतदार सांगत होते की डॉक्टर सुजय विखे आम्हाला सहजासहजी भेटत नाहीत, तोच प्रकार उत्तरेत सुद्धा झाला की खासदार सदाशिव लोखंडे महायुतीचे उमेदवार हे यांचा जनसंपर्क नाही.
जसं मी मगाशी सांगितलं, सहाशे कोटी रुपयांची कामं केली, परंतु लोखंडेंच्याच भाषेमध्ये ती माध्यमातून वाजवली नाहीत, त्यामुळे लोकांपर्यंत गेले नाही. त्यामुळे लोकांनी पहिला प्रश्न विचारला, खासदारांनी केलं काय, आणि दुसरं खासदार भेटत नाहीत. हा मुद्दा दक्षिणेत होता तसा उत्तरेत होता, तो मुद्दा शेवटपर्यंत चर्चेत राहिला. वास्तविक पाहता दक्षिणेचा विचार केला तर डॉक्टर सुजय vikhe patil यांनी भरीव स्वरूपाचं नजरेत भरणारं उड्डाण नगर नगर शहरातल्या उड्डाण पुलाचं काम केलं व राष्ट्रीय वयोश्री योजनेचा विश्व विक्रम केला. राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणजे जे आपली ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना केंद्र सरकारकडून विविध साधनं म्हणजे उप त्यांचं जीवन सुकर व्हावं, म्हणजे काठी असेल, दाताची कवळी असेल, चष्मा असेल, व्हीलचेअर असेल, अशा वस्तूंचं वाटप तो त्यांनी विश्वविक्रम केला आणि त्याची दखल पंतप्रधान मोदींनी सुद्धा घेतली. तसेच सरकारी योजना लोकांपर्यंत नेण्याचा सुद्धा त्यांनी एका जास्तीत जास्त प्रयत्न केला. म्हणजे काम केलं नाही अशातला भाग नाही, परंतु भेटत नाही, फोन घेत नाही, जनसंपर्क नाही, हा मुद्दा तिकडे आणि इकडे राहिला. मला असं वाटतं या निवडणुकीचं हे वैशिष्ट्य होतं. उत्तरेमध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांनी सर्वात महत्त्वाचं काम कुठलं केलं तर एकशे ब्याऐंशी गावांचा पाणी पुरवठा किंवा भवितव्य अवलंबून असलेलं बावन्न वर्ष रेंगाळलेलं निळवंडे प्रकल्पाचा कालवा त्यांच्यामुळे त्यांच्याच पुढाकारातून पूर्ण झाला. नरेंद्र मोदींनी या पा कालव्यांची चाचणी घेतली त्यांच्या हस्ते आणि हे पाणी कालव्यातून बावन्न वर्षानंतर पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत गेलं, हे त्यांचं मोठं काम होतं. परंतु जनसंपर्क हा मुद्दा प्रभावी ठरला. म्हणजे लोखंडे साहेबांकडून जनसंपर्काचा अभाव हा मुद्दा प्रभावी ठरला. मुद्दा क्रमांक दोन असा आहे, ही निवडणूक जरी म्हणजे उत्तरेतल्या निवडणुकीमध्ये उत्कर्षा रुपवते यांच्या एंट्रीमुळे निवडणूक तिरंगी झाली, मतविभाजन झालं, मतविभाजनावर निकाल अवलंबून राहील, मग उत्कर्षा रुपवते जेवढ्या जास्त मतं घेतील न जाणो कदाचित तेवढ्या मतांत तेवढा लोखंडे साहेबांना फायदा होईल. हे झालं उत्तरेचं. दक्षिणेमध्ये तर जवळपास सरळ लढत आहे. पण या सगळ्या महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष याचा एक वोटर आहे असा दावा त्या पक्षाकडून केला जातो. उत्तरेत जर बघायचं ठरलं तर उत्तरेमध्ये बारा लाख लाभार्थी आहेत. या बारा लाख लाभार्थीमध्ये सहा लाख म्हणजे प साठ टक्के मतदान झालं, सात ते आठ लाख लाभार्थ्यांनी मतदान केलं, त्यात पन्नास टक्के जरी भाजपपासून दुरावले तर पन्नास टक्के लाभार्थी होतात तीन ते साडेतीन लाख किंवा तीन लाख. एवढे मतदान जरी लोखंडे साहेबांना झालं तरी त्यावर त्यांची नौका तरू शकते. हीच अवस्था दक्षिणेमध्ये आहे. म्हणजे जर समजा आता जनमानसामध्ये गवगवा असलेले उमेदवार पराभूत झाले तर भारतीय जनता पक्षाच्या या सायलेंट वोटरनी काम केलं असं म्हणावं लागेल. त्यामुळे या निवडणुकीचा निष्कर्ष काढणं, व्यक्त करणं हे घाईचं ठरेल. दोन्हीकडेही म्हणजे दक्षिणेत आणि उत्तरेतही सामना चुरशीचा झालेला आहे. फाईट नेक टू नेक आहे. त्यामुळे दोन्ही जागांच्या निकालावर भाष्य करणं अवघड झालं आहे. हे देखील या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आहे. दक्षिण आणि उत्तर म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर लोकसभा मतदारसंघ या हे दोन्हीही भाग म्हणजे हे दोन्ही मतदारसंघ प्रामुख्याने इथे ग्रामीण अर्थव्यवस्थेवर चालणारे म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था इथे प्राधान्याने आहे. त्यामुळे ग्रामीण भागाचं जे अर्थकारण चालतं ते प्रामुख्याने दुधावर चालतं. म्हणजे इथे कांद्याचा प्रश्न आहे, इथे सोयाबीनचा प्रश्न आहे, इथे कपाशीचा प्रश्न आहे. कापसाचे भाव घसरलेले आहेत, कांद्याचे भाव घसरलेले आहे, सोयाबीनचे भाव घसरलेले आहे. कांद्याच्या भावात तर मध्यंतरी गुजरातच्या कांद्याला निर्यातीला परवानगी, महाराष्ट्राच्या का नाही, हा मुद्दासुद्धा या निवडणुकीमध्ये तापला होता. म्हणजे दूध अशी अवस्था आहे दुधाची की उत्तरेमध्ये पण आणि दक्षिणेच्या सुद्धा बऱ्याच तालुक्यांमध्ये दुधाच्या व्यवसायावर शेतकऱ्याची रोजीरोटी चालते. दुधाचे भाव कोसळल्यामुळे दुधाच्या व्यवसायाचं आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या कुटुंबाचं अर्थकारण बिघडलं. आजवर असं कधीही झालं नाही. शेत भाज भारतीय जनता पक्षाचं आणि यापूर्वीच्या काँग्रेस सरकारचं धोरण सदैव असंच राहिलं आहे की खाणाऱ्यापेक्षा सॉरी पिकवणाऱ्यापेक्षा खाणाऱ्यांची संख्या अधिक. त्याच्यामुळे कधी पण दोन्ही सरकारने, काँग्रेसने पण आणि भारतीय जनता पक्षाने पण खाणाऱ्याच्या बाजूने धोरणं आखली, मग पिकवणारा कायम मातीत घातला, हेच धोरण भारतीय जनता पक्षाने अवलंबलं. पण या निवडणुकीमध्ये मात्र अनेक गावामध्ये तिथल्या मतदारांनी, ग्रामस्थांनी या उमेदवारांना गावात येण्यापासूनच मज्जाव केला, त्यांच्या सभेत त्यांना जाब विचारला. म्हणजे शेतकरी या निवडणुकीत कधी नव्हे तो जागा झाला. आणि जर त्याचं रिफ्लेक्शन मतात पडलं तर एक चांगली गोष्ट होईल की मायबाप सरकारला, म्हणजे कोणत्याही पक्षाचा असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची दखल घ्यावी लागेल. शेतकरी प्रचंड आर्थिक कोंडीत सापडला आहे आणि तो त्याच्या मनात आत्महत्येचे विचारसुद्धा तरळता आहेत. हे ग्रामीण भागातलं वास्तव आहे, ज्याकडे डोळे झाकून डोळे झाक करून यापुढे कुठल्याही सरकारला चालणार नाही, याचा पुसटसा सिग्नल या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाला आहे. आणखीन सहा महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे, त्यात सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न असाच प्रभावी ठरला तर मायबापमध्ये कुठल्याही, मगाशी मी सांगितलं, मायबाप सरकार कुठल्याही पक्षाचा असो, त्याला शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घ्यावा लागेल, धोरणं आखावे लागतील. हा संदेश या निवडणुकीने राज्यकर्त्यांना आणि विरोधी पक्षालाही दिला आहे. महाराष्ट्रातले जे नामांकित सर्वे करणाऱ्या कंपन्या आहेत, या कंपन्यांचे सर्वे असं सांगत आहेत की नेक टू नेक फाईट आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूने कौल जाणार आहे. आपण महाविकास आघाडीच्या बाजूने कौल जाणार आहे ही शक्यता जर गृहीत धरली तर त्याला पुष्टी देणारं वातावरण महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच मतदारसंघामध्ये दिसून येतं. त्यामुळे प्रामुख्याने ग्रामीण भागाचे प्रश्न ऐरणीवर आल्यामुळे, शेतकऱ्यांच्या गळ्यापर्यंत आल्यामुळे एक कमालीची अस्वस्थता गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागात होती, ती मगाशी मी सांगितल्याप्रमाणे उफाळून आलेली आहे. त्याचा मोठा लाभ महाविकास आघाडीला होऊ शकतो. दुसरा, जो भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे, कोर वोटर आहे, त्याचा त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांनी भारतीय जनता पक्षाने शिवसेनेत फूट घडवली तोपर्यंत या मतदाराला फारसं काही वाटलं नाही, दोघांची विचारसरणी एकच होती. पण ज्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, भाजप ज्यांच्या विरोधात संघर्ष केल्यामुळे वाढला, त्यांनाच आधी तुम्ही भ्रष्टाचारी ठरवलं, त्यांच्या विरुद्ध बैलगाडीवर पुरावे सुद्धा सादर केले आणि नंतर त्यांच्यावर थेट पंतप्रधानांनी पंच्याहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला असा आरोप केला आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना पक्षात घेतलं. एवढंच नव्हे तर ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप होते अशा बिनीच्या शिलेदारांना मंत्रिपद सुद्धा बहाल केलं. त्याची रिॲक्शन कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होण्यात झाली आणि भाजपचा जो जनाधार आहे तो घटण्यामध्ये झाली. हे या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य सर्वत्र जाणवलं. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये फटका बसेल हे निश्चित आहे. फक्त तो किती प्रमाणावर बसेल याविषयी मतमतांतर आहेत. फक्त एकच भारत मुद्दा भारत भाजपच्या बाजूने आहे, तो असा की नरेंद्र मोदी यांच्या ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्याची संख्या एकेका मतदारसंघामध्ये दहा ते बारा लाखापर्यंत आहे एकेका लोकसभा मतदारसंघामध्ये. हा मतदार चर्चा करीत नाही, हा मतदार सोशल मीडियावर सक्रिय नसतो, हा मतदार चर्चेत भाग घेत नाही, कुठलाही गवगवा करत नाही, त्याला सायलेंट वोटर म्हटलं जातं. हा सायलेंट वोटर जर पुन्हा मोदीकडे वळाला आणि समाजातला असा एक अभिजन वर्ग आहे, असा एक मोदीचा समर्थक आहे जो मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी बसवू इच्छितो, हे जर सायलेंट वोटर आणि मोदींना पंतप्रधान करणारे वोटर हे किती संख्येने मतदार याच्या मतदान केंद्रावर गेले हे समजायला कोणाकडेही काही यंत्रणा नाही. पण आपण असं गृहीत धरू, ते जर चांगल्या संख्येने गेले तर भाजप थोडाफार स्वतःचा बचाव करू शकेल, बऱ्यापैकी भाजपला जागा मिळतील. म्हणजे मागच्या एवढ्या जागा सुद्धा राखणं भारतीय जनता पक्षाला आज तरी शक्य होणार नाही. पण जर हे त्यांच्या हक्काचे मतदार गाजावाजा न करता मतदान करून आले असतील तर मात्र भाजपची नौका तरेल, नाही तर अन्यथा सकृत दर्शनी आज तरी ग्रामीण भागामध्ये महाविकास महाविकास आघाडीच्या बाजूने कौल स्पष्टपणे दिसतो आहे. महाविकास आघाडीकडं चेहरा जरी नसला, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडं चेहरा नाही, परंतु त्याची जागा ती जी पोकळी तयार झाली होती ती पोकळी मतदारांनीच उद्धव ठाकरेंच्या रूपाने भरून घेतली. त्याचा परिणाम असा झाला की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडं अल्पसंख्याक मंडळी त्यांना एक विश्वास आला की उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाशी फाईट करू शकतात, म्हणून ज्यांना उद्देश भारतीय जनता पक्षाला हरवणं हा आहे असा अल्पसंख्याक समुदाय त्यांच्या मागे एकवटला. जरी उद्धव ठाकरे राष्ट्रीय नेते नसतील तरी या सरकारवरच्या या सरकारवरचा म्हणजे भाजपचं जे राज्यातलं सरकार आहे, केंद्रातलं सरकार आहे, त्याच्यावरचा रोष म्हणजे महाराष्ट्रातल्या असंतोषाचे जनक म्हणून लोकांनी उद्धव ठाकरेंना डोळ्यासमोर ठेवलेलं दिसतं. हे ज्यावेळेस त्यांच्या प्रचारसभा झाल्या त्याला लोकांचा मिळणारा प्रतिसाद आणि अन्य नेत्यांना मोठी गर्दी असली तरी मख्खपणे बसलेले श्रोते, ही जी तफावत आहे ही तफावत हेच सांगते की महाराष्ट्रापुरतं तरी महाराष्ट्रातल्या जनतेने उद्धव ठाकरेंना भाजपशी फाईट करू शकणारा नेता म्हणून निवडलं. हे चित्र बाह्यदर्शनी तरी आपल्याला सहज नजरेस पडत होतं.